आंबेडकरांनी सुरू केलेले वृत्तपत्र असतील, त्यामध्ये लेखन करणारे लेखक असतील, शाहीर असतील, जलसेकार असतील, लोकगीतकार असतील. पुढे आंबेडकर कालीन या टप्प्यानंतर एकोणीसशे साठ पासून आजपर्यंतच्या काळामध्ये जी दलित साहित्याची निर्मिती केली केल्या गेली आहे त्याच्यामध्ये शेकडो लेखकांनी आपले योगदान दिलेले आहे. अशा सगळ्या लेखकांची नोंद आम्ही या कोशामध्ये केलेली आहे. त्याच्यामध्ये कादं कवी आहेत, कादंबरीकार आहेत, कथाकार आहेत, पत्रकार आहेत, जलसेकार आहेत, लोकगीतकार आहेत, नाटककार आहेत, अनुवादक आहेत. अशा सगळ्या कलावंतांची, लेखकांची, साहित्यिकांची नोंद या ग्रंथामध्ये आम्ही घेतलेली आहे. आणि या ग्रंथाचं प्रकाशन प्रसिद्ध विचारवंत डॉक्टर रावसाहेब कसबे यांच्या हस्ते मुंबई येथे झालं आणि औरंगाबाद येथे मराठवाडा साहित्य परिषदेमध्ये येत्या एकोणीस तारखेला एकोणीस एप्रिल रोजी आम्ही चर्चा आणि चिंतन अशा स्वरूपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी मिलिंद महाविद्यालयाच्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी डॉक्टर सुधीर रसाळ हे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. आणि या ग्रंथावर चर्चा करण्यासाठी प्रसिद्ध विचारवंत समीक्षक डॉक्टर ऋषिकेश कांबळे असतील, इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर मुस्तजीब खान असतील, हिंदी विभाग प्रमुख सुधाकर शेंडगे असतील, संशोधक सुनीता सावरकर असतील, अशा लोकांना आम्ही पाचारण केलेलं आहे. हे सगळे वक्ते या महाग्रंथावर चर्चा करतील. हा ग्रंथ साकार करत असताना आम्ही महाराष्ट्रभर अनेक अभ्यास दौरे काढलेले आहेत आणि या अशा पद्धतीनं डॉक्टर मना वानखेडे असतील, एम बी चिटणीस असतील, या लोकांनी दलित साहित्य चळवळीला चालना देण्यासाठी त्या काळामध्ये अस्मिता नावाचं नियतकालिक डॉक्टर मना वानखेडे यांनी सुरू केलं. अशा पद्धतीने चळवळीची सुरुवात मिलिंद महाविद्यालयामधून झालेली होती आणि म्हणून हे मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद शहर हे बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली अशा प्रकारची भूमी आहे. आणि म्हणून या ठिकाणी या फुले आंबेडकरी वाङ्मय कोशावर चर्चा घेण्याचा आम्ही ठरवलेला आहे आणि एकोणीस तारखेला हा कार्यक्रम बसापूमध्ये संपन्न होईल. लोकांचा या चर्चेमध्ये सहभाग असेल आणि आमच्या संपादक मंडळापैकी म्हणजे राम दुतोंडे असतील, डॉक्टर सुनील अवचार असतील, मच्छिंद्र तोरमारे असतील, पंडित कांबळे असतील, ज्ञानेश्वर कांबळे असतील, आमच्या या महा या कोशाचे समन्वयक डॉक्टर अशोक इंगळे असतील, भास्कर पाटील असतील, डॉक्टर अशोक नारनवरे असतील, ही सगळी मंडळी या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे. त्यांची उपस्थिती राहणार आहे. पण मुख्य वक्ते हे चार वक्ते राहणार आहेत आणि रसाळ सरांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होईल.
दलित साहित्य बरेच पुस्तकं लिहिली.
त्याच्यानंतर ह्या पुस्तकामध्ये काय असेल?
या ग्रंथामध्ये वेगळेपण म्हणजे तीन कालखंडातलं वाङ्मय, वाङ्मय लेखक, समीक्षक म्हणजे महात्मा फुले असतील, गोपाळ बाबा वलंगकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, या सगळ्यांनी जे काही साहित्यिक योगदान दिलेलं आहे त्यांच्या नोंदी याच्यामध्ये आहेत.
वेगळं काय?
आंबेडकरांनी सुरू केलेली वृत्तपत्र असेल, मूकनायकापासून जनता वगैरे या सगळ्या त्याच्यामध्ये लेखन करणारे लेखक त्यांची नोंद याच्यामध्ये केलेली आहे. आणि साठ नंतर तर मग हजारो लेखक लेख लिहित होते दलित साहित्यामध्ये. त्याच्यामधले नाटककार असतील, कवी असतील, कादंबरीकार असतील, समीक्षक असतील, वैचारिक लेखक असतील, या सगळ्या लेखकांना जवळपास पाचशे बासष्ट लेखकांची नोंद या वाङ्मय कोशामध्ये आहे. असं या वाङ्मय कोशाचं स्वरूप आहे. आणि याला आम्ही जे परिशिष्ट जोडलेलं आहे त्याच्यामध्ये आजवरच्या काळामध्ये अगदी सुरुवातीपासून पहिल्या दलित साहित्य संमेलनापासून आजवर जी दलित साहित्य संमेलन झाली त्याची सूची दिलेली आहे. पहिलं एकोणीसशे अठ्ठावन्नला जे साहित्य संमेलन मुंबईला झालेलं होतं, ज्याचे उद्घाटक अण्णाभाऊ साठे होते आणि त्यांनी म्हटलेलं होतं की पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून दलितांच्या हातावर तरलेली आहे. त्या संमेलनामध्ये असा एक ठराव झालेला, ठराव क्रमांक पाच, की हे दलित शोषित पीडितांनी निर्माण केलेले जे साहित्य आहे त्याला दलित साहित्य म्हणण्यात यावं. अशा पद्धती तेव्हापासून दलित साहित्य हा शब्द प्रचलित झालेला आहे. आणि पुढे तर मग डॉक्टर मना वानखेडे इंग्लिश चिटणीसांनी मिलन महाविद्यालयामध्ये चळवळ सुरू केलेली आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या काळातले लेखक, आंबेडकर पूर्व काळातले लेखक असेल, आंबेडकर काळातले लेखक असतील आणि साठ पासून साधारणतः दोन हजार बावीस पर्यंतचे जेवढे दलित साहित्यिक आहेत त्या सगळ्यांची नोंद, त्यांचं साहित्य असेल, त्याचे साहित्य स्वरूप असेल, त्याचे साहित्याचा अंतरंग असेल.
अध्यक्ष आहे. या परिषदेच्या वतीने महेंद्र भोरे सरांनी जो काय वाङ्मय कोश आपल्या अथक परिश्रमातून निर्माण केलेला आहे त्या वाङ्मय कोशावर चर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीने घेण्यात येणार आहे. येत्या एकोणीस तारखेला मसापाच्या सभागृहामध्ये या वाङ्मय कोशावर चर्चा होईल. या चर्चेमध्ये डॉक्टर सुधीर रसाळ हे अध्यक्ष असतील आणि Mustafiz Khan sir, Sudhakar Shendge sir, Sunita Savarkar madam, Dnyaneshwar Kamble sir आणि संपादक मंडळ हे सर्व सहभागी या कार्यक्रमामध्ये असतील. धन्यवाद.
सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय या क्षेत्राला अगदी शब्द शब्दांकित करण्याचं काम दलित साहित्याने केलं आणि दलित साहित्याला एकत्रित करण्याचं काम या वाङ्मय कोशामध्ये झालेलं आहे. जवळपास सहा वर्ष अथक परिश्रमानं संपादक आणि संपादक मंडळातील सदस्यांना सदस्यांनी हे काम अतिशय मेहनतीनं परिश्रमपूर्वक केलेलं आहे आणि या ग्रंथावर चर्चा व्हावी, चिंतन व्हावं आणि लोकांपर्यंत हा ग्रंथ जावा, संशोधकांपर्यंत जावा, विद्यार्थ्यांपर्यंत जावा हा हेतू ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पदस्पर्शाने ऊर्जित झालेली ही जी भूमी आहे संभाजीनगर, तर तिथे हा कार्यक्रम एकोणीस तारखेला होणार आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीनं सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की एकोणीस तारखेला सायंकाळी साडेपाच वाजता मसापच्या सभागृहामध्ये हा कार्यक्रम होईल, तिथे यावं. मी प्राध्यापक ज्ञानेश्वर कांबळे, प्रताप महाविद्यालय, अहमदनगर.
खरं म्हणजे हा जो कार्यक्रम आहे अतिशय महत्वपूर्ण कार्यक्रम आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्वीचा जो कालखंड आहे तो कालखंड, फुले आंबेडकरी कालखंड, या तिन्ही कालखंडाच्या अनुषंगाने हा जो वाङ्मयकोश निर्माण केलेला आहे हे फार मोठं अथक परिश्रमाने निर्माण केलेलं कार्य सन्माननीय महेंद्र भवरे सर आणि त्यांच्या जी काही टीम आहे संपादक मंडळाची, त्यांनी केलेलं कार्य जे आहे त्या कार्याची कुठेतरी नोंद व्हावी, झालेलीच आहे, पण तरी देखील या निमित्ताने चर्चा व्हावी या अनुषंगानं एकोणीस तारखेला मराठवाडा साहित्य परिषदेच्या नांदापूरकर सभागृहामध्ये साडेपाच वाजता हा जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाला सर्व शहरवासियांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि बाबासाहेब आंबेडकरांची परिवर्तनाची चळवळ आहे ज्या यांनी पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या त्याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेचे एक सदस्य म्हणून मी आपणास करतो आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर मिलिंद ओवळ. महेंद्र भवरे सरांचा आणि माझा परिचय तसा दहा पंधरा वर्षापासूनच आहे. सरांच्या पीएचडीच्या प्रबंधाच्या सर्व संशोधन कार्याचा मी साक्षीदार आहे. सरांची अभ्यास करण्याची पद्धती त्यांच्या प्रबंधात अतिशय चांगल्या पद्धतीने आलेली आहे आणि सरांचे मार्गदर्शक डॉक्टर प्रताप पल्ले सर होते. त्याच्यामुळे अभ्यासवृत्ती काय असते आणि संशोधनात नेमकं काय यायला पाहिजे या दोन्ही गोष्टीचा निश्चितच त्यांच्या या पुढच्या कालखंडामध्ये जो वाङ्मयकोश आता येत येऊ आलेला आहे त्यामध्ये आपल्याला अभ्यासूपणा आणि एक संशोधक कसा असतो असावा याचं उत्तम उदाहरण आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळेल. फुले आंबेडकरी वाङ्मयकोश हा एक एकूणच सांस्कृतिक चळवळीचा एक मोठा अनुबंध आहे, एक चांगला संपन्न असा ऐतिहासिक वारसा आहे, हेच मी या निमित्तानं सांगेल. या संशोधन कार्याला आणि सरांच्या पुढील संशोधन कार्याला माझ्या शुभेच्छा आहे. या परिषदेच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी शहरातील अनेक अभ्यासकांनी आवर्जून उपस्थित राहावे असं मी सर्वांना आवाहन करतो आणि सरांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो.